काय करतोय तू?
बाकी
हा भाकरी खातोय?
भाकरी खाते म्हणून.
आंघोळ करायची नाही का? हा कधी करायची आंघोळ? मग चल आहे, त्याला पाणी उतर ग.
हा कोण उतरलंय?
उतरलंय कुठे उतरलं?
हो कोण हो कोण पाणी उतरणे.
हां हे चल चल आंघोळीला चल. घाल त्याला आंघोळ चांगली मस्त पैकी.
हे गरम आहे बाबा.
गरम आहे?
हम्म.
हा जाते थांब आंघोळीला. सकाळ सकाळ आंघोळ करायची असते मस्तपैकी. घाल आंघोळ त्याला. चला चला जायचं आपल्याला गावाला. चल
तर भाकरी खाऊन दे त्याला, थांबा.
पाया पडायला जायचंय. चल मंदिरात लवकर. महादेवाच्या मंदिरात जायचंय ना पाया पडायला. चल लवकर. अंगाव घे, अंगाव घे पाणी. आ, गरम आहे का? गरम आहे ना? थांब गार पाणी आणते आहे. तुमचं काय चाललंय? हं? तुझं काय चाललंय? हा काय खाल्लं तू? हं?
साखर.
काय खाल्लं? बघू आ कर.
आ.
आ आ आ.
अकरा.
झाली का आंघोळ त्याची?
हम्म.
झाली ना?
बघा अंघोळ झाली.
बघू झाली का आंघोळ?
बघा. हा हा झाली.
हा. चला मग आता कला अंग पुसा त्याचं.
हम्म हम्म जावा अंग पुसा, जावा बाहेर बाहेर जावा.
चल झाली. पुस अंग लवकर. चल पुसलं का? थांब. घातली का कपडे? हा पॅन्ट घातली. हा शर्ट घाला आता. आता राजवीर जाणार महादेवाच्या मंदिरामध्ये. हे का नाही? पाया पडा जायचं ना आपल्याला?
हम्म? भांग पाडून झाला का? हं? असा कोंबडा पाड की तुझा कोंबडा मस्तपैकी.
असं आहे.
हा चला चला. आता हे मी चप्पल घालतो. आता ही गाडी आपली, ह्या गाडीवर जायचंय आता आपण. चावी आणि गाडीची
पापा पापा पापा.
जायचं का? चल बसू का? चल. चप्पल काढ. तर हे बघा मित्रांनो, हे आहे महादेवाचं मंदिर. आणि ह्या महादेवाच्या मंदिरामध्ये आपण आलेलो आहे पाया पडण्यासाठी. पाय पड. चला चला आतमध्ये. मग बाबा हो. चला चला पुढं. धरलं की त्याला. हो पिंड बघ महादेवाची. पाया पड, पडा पाया. देव बाप्पा हर हर महादेव.
हा ओके, ते रामलिंग रामलिंग बाबाच्या पाया पड. ये रामलिंग बाबाच्या पाया पड. चल देव बाप्पा. हा चला. हो हे बीत लावायचं ना तुला? चल असू दे असू दे, चल चल. दोन हा पटाचे. थांब, हे बीत लावायचं ना तुला? चल हो हे बीत लावतो. ओके इकडे बघ काय दिसते आता.
दे बाबा.
चला.